आणि आता बातमी राजकारणामध्ये गाजत असलेल्या एका ऑफरची. ही ऑफर दिली आहे बच्चू कडूंनी. ऑफर मिळाली आहे अमरावतीच्या विद्यमान खासदार Navneet Rana यांना. ही ऑफर नेमकी काय आहे आणि त्याला राणांनी काय प्रतिसाद दिलाय, पाहूया या रिपोर्टमधून.
तुमचे उमेदवार कोण राहतील? Navneet Rana राहतील?
हा, राहू शकतं, दुसराही राहू शकतं, दोनही राहू शकते.
तर मला असं वाटतं ते आघाडीचं पूर्ण पालन करून ते नवनीत राणाला पाठिंबा देतील, त्याच्यामध्ये काही शंका नाही आहे.
बच्चू कडूंनी खासदार नवनीत राणांना लोकसभेच्या तिकिटाची ऑफर दिली आणि नव्या वादाला निमंत्रण दिलं. Navneet Rana अमरावतीच्या विद्यमान खासदार आहेत, त्यामुळे आगामी निवडणूक महायुतीकडून लढवण्याची तयारी त्यांनी सुरू केली आहे. मात्र दुसरीकडे महायुतीचाच मित्रपक्ष असलेल्या प्रहार जनशक्तीनं अमरावती लोकसभेवर दावा ठोकलाय. इतकंच नव्हे तर नवनीत राणांनी प्रहारच्या चिन्हावर निवडणूक लढवावी असं आवाहन केलंय. परिणामी पुन्हा एकदा कडू विरुद्ध राणा असा संघर्ष होण्याची चिन्ह आहेत.
स्वाभिमानी म्हणून त्यावेळेस अपक्ष म्हणून लढल्या आणि भाजप म्हणून त्या लढल्या नाही, लक्षात घ्या, त्या अपक्ष म्हणून लढल्या होत्या. आणि म्हणून माझं असं मत आहे का अमरावती सुटली पाहिजे प्रहारसाठी.
मग कोणाला तुमचे उमेदवार कोण राहतील? Navneet Rana राहतील?
हा, राहू शकतं, दुसराही राहू शकते, दोनही राहू शकते.
म्हणजे प्रहार आणि
आमच्या मनातलाही राहू शकतं, नाही तर Navneet Rana राहू शकतं, होऊ शकतं.
प्रहार स्वाभिमानीची युती होऊ शकते.
नवाले काय झालंय?
तुम्ही ऑफर करताय.
हा,
खासदार Navneet Rana खासदारकीसाठी उभे आहे, महाविकास आघाडीचे सगळे घटक काम करत आहे. एखादा घटक जर कुठे वाकडा चालत आहे त्याला सरळ करण्याचं सुद्धा यंत्रणा ह्या विधानसभेमध्ये आम्ही दाखवू, कारण प्रत्येकाला इलेक्शन लढावं लागते, प्रत्येकाला एकामध्ये सहकार्य घ्यावं लागते आणि नक्कीच Bacchu Kadu साहेबांनी ज्या सहकार्याची भूमिका पुढे घेतलेली आहे तर मला असं वाटते ते आघाडीचं पूर्ण पालन करून ते नवनीत राणाला पाठिंबा देतील, त्याच्यामध्ये काही शंका नाही आहे.
शिवसेनेत बंड झाल्यानंतर Bacchu Kadu हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत सत्तेत सामील झाले, पण त्यांना मंत्रिपद मिळू शकलं नाही. त्याविषयी ते वेळोवेळी जाहीरपणे नाराजी व्यक्त करत राहिले. बच्चू कडूंना दिव्यांग कल्याण विभागाचं अध्यक्षपद देऊन नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला, पण अद्यापही ते समाधानी नाहीयेत. परिणामी निवडणुकीवेळी महायुतीत आपल्या पक्षाची दखलपात्र स्थिती राहावी यासाठी त्यांनी आत्तापासूनच प्रयत्न सुरू केलेत. त्यामुळे अमरावती लोकसभेची जागा प्रहार सुटावी, अन्यथा विधानसभेला अधिक जागा मिळाव्यात अशी त्यांची मागणी आहे. अमरावती लोकसभेत अमरावतीसह तिवसा, बडनेरा, मेळघाट, अचलपूर, दर्यापूर हे विधानसभा मतदारसंघ आहेत. अमरावती, तिवसा, दर्यापूर काँग्रेसकडे, बडनेरामध्ये अपक्ष रवी राणा, मेळघाट, अचलपूरमध्ये प्रहार जनशक्तीचे आमदार, दोन आमदार असल्यानं अमरावती लोकसभेच्या जागेसाठी आग्रही आहे.
नाही, आमचे दोन आमदार असं आहे, आमदार आहे आणि एकंदरीत लोकसभा आणि विधानसभा याचा ताळमेळ करण्याचा प्रयत्न आम्ही पाहू. कसं आहे, आखरी राजकीयदृष्ट्या जो कार्यकर्ता आम्हाला जोडलेला आहे त्याच्याही त्याच्याही सफलता त्याच्यात भेटली पाहिजे आणि आमचा राजकीय पक्ष मजबूत झाला पाहिजे या भावनेतून आम्ही समोर जाऊ.
उद्या आपल्यासोबतचा एखादा व्यक्ती जुळला आहे, तो जर दुसऱ्या पक्षामध्ये जात असेल तर त्याला शाश्वती नाही आहे की मी या पक्षावर निवडून येईल की नाही येईल. म्हणून आपला आपला जर आपण युती धर्म पाळला तर आपण आपापल्या जागेवर मजबूत राहू शकतो. हे सगळ्यांनी घटक पक्षांनी, महाविकास आघाडीने खऱ्या अर्थानं हे महायुतीने समजायला पाहिजे. म्हणून आज बच्चू कडूंचा पाठिंबा Navneet Rana राहील असं मी ग्राह्य पकडतो, तर त्यांनी पण ग्राह्य पकडायला पाहिजे की अचलपूरमध्ये त्यांनासुद्धा आमचा पाठिंबा आहे.
गेल्या काही दिवसांपासून बच्चू कडूंनी आपल्याच सरकारविरोधात आक्रमक सूर लावलाय. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारने शब्द न पाळल्यास मनोज जरांगेंसोबत आंदोलन करणार असा इशाराही दिलाय. गेल्या आठवड्यात शरद पवार हे अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना बच्चू कडूंनी त्यांना आपल्या घरी चहापानासाठी आमंत्रित केलं. त्यामुळे Bacchu Kadu महाविकास आघाडीत परत जाणार का अशी चर्चा साहजिकपणे सुरू झाली आहे.
बच्चू कडूंची आणि पवारांची भेट होण्याची चर्चा आहे, का सांगाल?
चांगली गोष्ट आहे. अशा भेटी होत गेल्या पाहिजे. महाविकास आघाडीमध्ये जर येत असतील तर त्यांचं स्वागतच आहे.
पण लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी शरद पवारांची बच्चू कडूंची भेट होत आहे, कसं बघताय?
नाही, त्याच्याबद्दल मी आज काहीच कमेंट नाही करू शकत. उद्या काय होतं, शेवटी आज जे महाविकास आघाडीचा घटक आहे त्यांचं काय म्हणणं आहे त्याच्याबद्दल मी बोलणं आत्ता संयुक्तिक राहणार नाही.
शिंदे साहेब जेथपर्यंत मुख्यमंत्री आहे तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत आहे. शिंदे साहेब जेथपर्यंत मुख्यमंत्री आहे तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत आहे.
Bacchu Kadu हे शेतकरी आणि दिव्यांगांचे प्रश्न हाती घेऊन राज्यभर दौरा करताना दिसतात. या माध्यमातून प्रहार जनशक्ती पक्षाचा विस्तार करण्याचाही त्यांचा प्रयत्न आहे. त्यामुळे अमरावती लोकसभेवर दावा सांगून राणा दाम्पत्याविरोधात संघर्षाची तयारी सुरू केल्याचंही बोललं जात आहे. जितेंद्र शिंगाडे, छगन जाधव, pudhari news.